नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळ्यासाठी खास अशी येथे कोशिंबीर रेसिपी पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन शरीरामध्ये तयार होतात आणि आरोग्याला धोकादायक असे अनेक आजार तयार होतात. प्रत्येक हवामानानुसार आपण आहार घेत असतो, तर आपण उन्हाळ्यामध्ये जास्त पाणीयुक्त आहार घ्यायला पाहिजे, ज्यामध्ये जास्त पाणी आहे किंवा ज्यामुळे आपण जास्त पाणी पिऊ शकतो असा आहार घेतला पाहिजे. तर यामध्ये आपण कैरीचा समावेश केला आहे, त्यामुळं मुलंही अगदी आनंदाने हे खाऊ शकतात. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा. तर त्यासाठी येथे मी एक छान अशी काकडी काढून घेतलेली आहे, 2 टोमॅटो आवडीनुसार काढून घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. त्यानंतर या हवामानात येणारी कैरी आपण कमी आंबट अशी घेतलेली आहे. हे सर्व आपण धुवून येथे घेतले आहे, कोथिंबीर काढून घेतलेले आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा. आता सर्वप्रथम आपल्याला काकडीवरचं साल काढून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने सर्व साले आपल्याला काढून घ्यायचे आणि आपल्याला येथे फक्त काकडी स्वच्छ करून घ्यायची आहे. कैरीचं फक्त आपल्याला देठ येथे कट करून घ्यायचं आहे. टोमॅटोचं सुद्धा देठाकडचा भाग कट करून घ्यायचा, कांदा सोलून घ्यायचा. हे पहा, या पद्धतीने आपली पुढची तयारी झाली. आता यामध्ये आवडीनुसार 2 हिरव्या मिरच्या मी ॲड केला. आता सर्वप्रथम आपल्याला काकडी छान अशी कट करून घ्यायची. या पद्धतीने तुम्हाला जशी हवी आहे बारीक मोठी त्या पद्धतीने तुम्ही काकडी येथे कट करून घेऊ शकता. येथे मी थोडीशी मध्यम आकाराची काकडी कट करून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीने मध्यम आकारात मी येथे सर्व काकडी कट करून घेतली. तुम्हाला जशी हवी आहे तशी कट करून घ्यायची. त्यानंतर टोमॅटो सुद्धा आपल्याला मध्यम आकारात येथे कट करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने कट केला तर तो अगदी छान असा लागतो. हे पहा, या पद्धतीने आपण कट करून घेतला. अजून थोडासा बारीक याला मी या पद्धतीने कट करून घेतला. आता सर्व टोमॅटो हे आपला छान असा कट झाला. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे सर्व पदार्थ किसून सुद्धा घेऊ शकता, परंतु कट करून घेतलेल्या पदार्थाची चव वेगळी लागते. आता त्यानंतर आपल्याला येथे कांदा सुद्धा छान असा कट करून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे. सर्व कांदा छान असा बारीक कट केला तर तो कोशिंबीरमध्ये अतिशय सुंदर असा लागतो. या पद्धतीने संपूर्ण कांदा येथे मी कट करून घेतला. आता कांदा कधी कधी तिखट असतो, त्यामुळे तो आपल्याला धुवून घ्यायचा. कांदा धुवून जर कोशिंबीरमध्ये घातला तर तो तिखट लागत नाही आणि शिवाय त्याचा वासही येत नाही, म्हणून कोशिंबीरमध्ये कांदा घालताना नेहमी धुवून घालावा. आता येथे कांदा धुवून आपण पाणी काढून घेतलं, तोही आपण कोशिंबीरमध्ये ॲड करून घ्यायचा. त्यानंतर आता आपल्याला येथे कैरी कट करून घ्यायची आहे.
येथे आपण कैरी सर्वप्रथम उभी चिरून घेणार आहोत. कैरीचे दोन भाग करून घेणार आहोत. त्यामधला एक भाग आपण कोशिंबीरसाठी वापरणार आहोत. आता यामध्ये जो कोयीचा भाग लागलेला आहे तो सर्वप्रथम आपल्याला काढून घ्यायचा आणि त्यानंतर बारीक अशी कैरी आपल्याला कट करून घ्यायची आहे. हे पहा, कैरी आपण कोशिंबीरमध्ये टोमॅटो जसा कट केला किंवा काकडी जशी कट केली तशीच कट करून यामध्ये घालणार आहोत. आता येथे मी कैरी छान अशी बारीक कट करून घेतली. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कैरी किसून सुद्धा यामध्ये घालू शकता, त्यामुळे कैरीचा आंबटपणा अजून वाढेल. हे पहा, या पद्धतीने कैरी सुद्धा कट झाली, ती सुद्धा आपण कोशिंबीरमध्ये येथे ॲड करून घेतली. आता कोथिंबीर आपल्याला बारीक अशी कट करून यामध्ये घालून घ्यायची. या पद्धतीने आपण कोशिंबीरसाठी लागणारे सर्व साहित्य येथे आता कट करून घेतलेलं आहे. रेसिपीच्या सुरुवातीलाच आपण सर्व साहित्य धुवून घेतलं होतं, त्यामध्ये कोथिंबीर सुद्धा स्वच्छ अशी धुवून घेतली होती. लगेच आपण यामध्ये ॲड करून घेतली. आता त्यानंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मी माझ्या आवडीनुसार घालते, तुम्हाला जर नको असतील तर नाही घातल्या तरी चालतील. आता त्यानंतर येथे मी आपलं साधं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर चाट मसाला एका छोट्या चमच्याच्या प्रमाणात घेतलेला आहे आणि थोडंसं काळं मीठ येथे मी अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात काढून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपण यामध्ये आवडीनुसार घालणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला 2 छोटे चमचे यामध्ये साधं मीठ घालून घेतलं, त्यानंतर अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात चाट मसाला घालून घेतला आणि अर्ध्या चमच्याच्या प्रमाणात काळं मीठ येथे मी घालून घेतलं. तुमच्याकडे जर काळं मीठ नसेल तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर यावर आपल्याला 2 चमचे फ्रेश असं दही घालून घ्यायचं आहे आणि लिंबू असेल तर लिंबू पिळून घ्यायचं, परंतु आपण यामध्ये कैरी घातल्यामुळं लिंबू आपण यामध्ये घातलेला नाही. आता सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने अगदी झटपट अशी आपली येथे कोशिंबीर रेसिपी तयार झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये अतिशय पोषक अशी ही कोशिंबीर रेसिपी आपण येथे पाहिली. मुलं घरी असतात त्यांच्यासाठी असं आवडीचं काहीतरी बनवलं तर ते अगदी आनंदाने खाणार. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.